शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाहीत. महायुतीच्या वचननाम्यामध्ये जी जी आश्वासनं महाराष्ट्रातील बळीराजाला महायुतीने दिली ती पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी महायुतीची आहे. पण कालपासून खोडसाळपणे प्रसारमाध्यमांमध्ये राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची कर्जमाफीला कुठेतरी विरोध आहे अशा प्रकारची चर्चा ही माध्यमांवर होत आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. गेले दहा दिवस माननीय अजितदादा पवार राज्याचे अर्थ व वित्त नियोजन मंत्री म्हणून प्रत्येक खात्याच्या मंत्र्याबरोबर, राज्यमंत्र्याबरोबर, मग त्या खात्याचे प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील, सेक्रेटरी असतील, उपसचिव असतील, दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प ज्या वेळेला ते तीन मार्चला मांडतील त्यावेळेला पुढच्या वर्षाचा त्यांचा फायनान्शियल आउटले काय असला पाहिजे, चोवीस पंचवीस ह्या मागच्या वर्षामध्ये झालेल्या घोषणा, त्याबाबतचा खर्चाचं झालेलं नियोजन, कुठे स्पिलओव्हर्स तर झालेले नाहीत, कुठे अधिक खर्च झालेला नाही, हे अत्यंत मायन्यूटपणे प्रत्येक खात्याचा आढावा घेत आहेत. आणि त्यामुळे तीन मार्चला ज्यावेळेला अर्थसंकल्प सादर होईल, महायुतीने आपल्या वचननाम्यामध्ये घोषित केलेल्या सर्व घोषणा ह्या पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी असेल. आणि शेतकरी हा तर कायम राष्ट्रवादीच्या विकासाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे, त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही अशा प्रकारच्या बातम्या माध्यमांना माझी विनंती आहे की आपण कृपया करून चालवू नये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वेळोवेळी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली हे अत्यंत विचलित करणारं, महाराष्ट्राला काळीमा लावणारं कृत्य आहे आणि कुठल्याही दोषीला कुठल्याही प्रकारे सोडण्यात येणार नाही. तीन स्तरावर याची चौकशी चालू असताना सी I D मार्फत, एस I T मार्फत आणि न्यायालयीन चौकशी, ज्याच्यामध्ये जो जो दोषी आढळेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल.
इन्व्हेस्टिगेशन चालू असताना इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट झाल्यानंतर जो काय निष्कर्ष समोर येईल त्यानंतर दोषींवर कडक कारवाई केली जाईल. आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल ज्या वेळेला त्यांच्यावर सिद्ध होईल की यांची इन्व्हॉल्वमेंट आहे, नक्कीच पक्ष त्यांच्यावर कारवाई करेल.
परंतु तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे होते. धनंजय मुंडेंच्या नावावरती हे सगळे हार्वेस्टरच्या हार्वेस्टर लोकांचे पैसे गोळा केलेले होते.
मला विश्वास आहे की महाराष्ट्र पोलीस या तक्रारीमध्ये इन्व्हेस्टिगेशन करेल आणि जो कोण त्या हार्वेस्टरच्या केसमध्ये पण दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई पोलीस करतील.
रायगडमध्ये, तर ते सुनील तटकरेंनी केलं. या बकडे कसं पाहताय?
भरत गोगावलेंची मनातली खदखदी आजची नाहीये. दोन हजार बावीसला ज्यावेळेला शिवसेनेमध्ये तो उठाव झाला आणि विधिमंडळातनं जे सोळा सतरा आमदार पहिल्यांदा माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर बाहेर पडले, ठाण्याला गेले, नंतर सुरतला गेले, त्यामध्ये हे तिघही जण होते आणि त्यावेळेला मागच्या टर्ममध्ये देखील मंत्रिपद आपल्याला मिळालं नाही. अगदी विधानसभेची टर्म संपता संपता एस टी महामंडळाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं आणि ती खतखत आजही त्यांच्यामध्ये मध्ये आहे. पक्षांतर्गत झालेला अन्याय हा वारंवार ते बोलवून दाखवतात, पण आकडे मात्र वेगळंच सांगतात. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक झाली, अखंड शिवसेना पक्ष होता, शिवसेना भाजप युती होती, त्यावेळेला देखील भरत गोगावले हे वीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आले. दोन हजार चोवीसला ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली, राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांना महाड विधानसभेतनं केवळ तीन हजार सहाशे सोळाचा लीड होता आणि भरत शेठ गोगावले मात्र विधानसभेला सव्वीस हजाराच्या मताधिक्याने जिंकले. ही आकडेवारी त्यांनी तपासून बघावी आणि माझी तर तिघांनाही विनंती की लवकरात लवकर शिर्डीला जाऊन साईबाबांचं त्यांनी दर्शन घ्यावं. श्रद्धा आणि सबुरी तिघांनी ठेवली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब डावोसवरनं येत आहेत, आल्यानंतर त्याबाबतचा निर्णय निघेल, पण आपली मनातील खतखत ही भरतशेठ गोगावले यांनी कायम बोलून दाखवू नये. आणि महेंद्रजी थोरवे यांना तर संपूर्ण महाराष्ट्राने टेबलवर नाचताना बघितलंय. त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ मंत्री दादा भुसे यांच्या अंगावर ते विधिमंडळामध्ये धावून गेले. ह्या बातम्या देखील एक मार्च दोन हजार चोवीसला ज्यावेळेला अधिवेशन झालं त्यावेळेला आल्या होत्या आणि त्यामुळे त्यांनी आपल्या मर्यादेत राहावं. कायम आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्यावर बोलण्यापेक्षा आरशासमोर उभं राहावं आणि पक्षांतर्गत जी शिवसेनेतली खतखत आहे ह्याचा कुठेतरी त्याला किनार आहे असं मला वाटतं.
रोह्यामध्ये तटकरेंच्याच बालेकिल्ला जाऊन, रोह्यामध्ये काल वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमात जाऊन महेंद्र थोरवे म्हण म्हणालेत की बेईमान बादशाह आहेत. तर महेंद्र दळवी म्हणतात की म्हातारे झालेल्यांनी आता राजकारणातून मागं घ्यावं, मुलांना मुलंही मुलंही त्या म्हाताऱ्या लोकांनी आवरावी, अशा पद्धतीची खालच्या स्तरावरची टीका केली जाते.
भरत गो यासोबतच भरत गोगावले असं म्हणतायत, त्यांनी फक्त तसं करून दाखव, त्याला जसेच तसे उत्तर देण्याची आमची धमक आहे असं म्हणतायत.
नाही नाही आम्ही तर त्यांना सांगितलं की आम्हाला महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक जबाबदार पक्ष आहे. महायुतीला मिळालेल्या प्रचंड मताधिक्याला कुठेही गालबोट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्या वक्तव्याने, कुठल्या कृतीने लागेल अशी आमची अजिबात इच्छा नाही. पण वारंवार हे रायगडचे तिन्ही नेते ज्या प्रकारे बोलत आहेत, माझी शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना विनंती आहे की आवर घालवा. आता बरंच काही पाणी पुलाखालनं वाहून गेलेलं आहे. आम्ही जर टीकेला लागलो, म्हणजे मला कधी कधी वाटतं की भरत शेठ गोगावले अजूनही आपण विरोधी पक्षामध्ये भूतकाळातनं वर्तमानामध्ये आलेत की नाही, आपण एका संविधानिक पदावर आहोत, आपण कॅबिनेट मंत्री आहोत आणि आपणच कायदा आणि सुव्यवस्था तोडायला लागलो, टायर रस्त्यावर उतरून जाळायला लागलो तर राज्याची कायदा व सुव्यवस्था खराब झाली आहे. माननीय मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह खातं आहे यांचं हे अपयश आहे, अशा प्रकारचं चित्र दाखवण्याचा प्रयत्न हे भरत शेठ गोगावले करत आहेत.
परंतु सातत्याने ही खालच्या स्तरावरची त्या टीका केली जाते. भरत गोगावले म्हणतात, भरत गोगावले थेट तटकरेंना म्हणतात जो भावाचा होऊ शकला नाही तो आमचा काय होऊ शकणार म्हणून.
नाही, त्यांना शेवटी ते आपल्या बौद्धिक पातळीनुसार बोलतात, त्यामुळे त्यांच्यावर फार त्यांच्या प्रत्येक स्टेटमेंटवर कॉमेंट आम्ही केलीच पाहिजे असं गरज नाही. बोलायचं मीही काही बोलू शकतो की एक म्हण आहे की कुठली तरी वस्तू बारा वर्ष जरी कशात ठेवली तरी ती सरळ होत नाही. त्यामुळे शब्दानी शब्द काही बोलू शकतो, पण माननीय मुख्यमंत्री साहेब जो निर्णय पालकमंत्र्यांच्या बाबतीत घेतील तो राष्ट्रवादीला मान्य असेल आणि आम्हाला विश्वास आहे की रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला मिळेल.
परंतु ते असंही म्हणतात की का कामं केलेली नाहीत म्हणून आम्ही आमचा आमचा पैसा लावून खासदार खासदारकीला सुनील तटकरेंचं काम केलं, त्यांना जिंकवण्याचं काम केलं, इतकं विरोधातली परिस्थिती वातावरण असताना सुद्धा.
नाही, मी आकडे आकडेवारी सांगितली ना की लोकसभेला केवळ तीन हजार सहाशे सोळाचा लीड हा महाड विधानसभेतनं तटकरे साहेबांना आहे.
परंतु
भरतशेठ गोगावले हे सव्वीस हजार मतांनी जिंकले आणि ज्यावेळेला शिवसेना अखंड होती दोन हजार एकोणीसला त्याही वेळेला ते केवळ वीस हजार नऊशे का वीस हजार आठशेच्या मताधिक्याने जिंकले होते. त्यामुळे आकडेवारी बरंच काही बोलून जाते. महेंद्र थोरवेंनी तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग अण्णा बारणे हे सतरा हजार सहाशे साठनी पिछाडीवर होते. त्यामुळे आकड्यांकडे त्यांनी बघावं, वायफळ बडबड. म्हणून मी त्यांना विनंती करतो की शिर्डीला जाऊन तिघांनी साईबाबांचं दर्शन घ्यावं. श्रद्धा सबुरी या शब्दांचा अर्थ खऱ्या अर्थाने तिथे शिर्डीला गेल्यावर त्यांना कळेल.
सर, छावा चित्रपटावरनं जो नवीन चित्रपट रिलीज होतो त्याच्यावरनं आता वादंग निर्माण झाला आहे. त्यामध्ये काही म्हणजे इतिहासातील काही नाचण्याचे सीन म्हणजे नृत्य करताना सीन आलेले आहेत.
छत्रपती संभाजीराजे हे महाराष्ट्राचं प्रेरणेचा आणि आस्थेचा विषय आहे. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखालती जर कुठल्या प्रकारची चुकीची दृश्य दाखवली गेली असतील तर सेन्सॉर बोर्डनी त्वरित ॲक्शन घेऊन ते सीन्स वगळले पाहिजेत. महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण बिघडेल अशा प्रकारचे कुठलेही दृश्य छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी छावा या चित्रपटामध्ये असता कामा नयेत, ही राष्ट्रवादीची.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.